जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज आम्ही कृषी विभाग जुन्नर कार्यालय या ठिकाणी आलेलो असून आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये ह्या हंगामामध्ये कांदा असेल, हरभरा असेल, गहू तसेच ऊस हे सर्वच पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड झाली असून या पिकांना सध्या युरियाची गरज आहे. आणि युरिया हा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी दुकानदाराकडे गेल्यानंतर युरिया उपलब्ध नाही असं सांगितलं जातं आणि शेतकऱ्याला वारंवार शेतकऱ्याला स्वाभिमानच राहिला नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अतिशय मान शर्मेने खाली घालून दुकानदाराला विचारावं लागतं, युरिया आहे का? आणि जर त्या दुकानदाराची ओळख असेल किंवा दुकानदाराला वाटलं की यांना युरिया द्यायचा तरच तो दुकानदार युरिया देतो. म्हणजे सरकारचं यु- शेतकऱ्यांकडे लक्ष आहे का नाही हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणून आम्ही आज कृषी विभागाला या ठिकाणी भेटलेलो आहे. तसं पाहायला गेलं तर हे सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी सरकार शेतकऱ्यांची बाजू घेताना दिसत नाही. शेतकऱ्यांची अतिशय परिस्थिती बिकट झालेली आहे. सर्वाधिक जो जी एस टी आहे तो शेतकऱ्याकडून वसूल केला जातो. आज जुन्नर तालुक्यातून एखादा डाक मुंबईला जर पाठवायचा असेल तर नव्वद रुपये भाडं आहे. नव्वद रुपये भाडं काय आहे तर डिझेलचे दर वाढलेले आहे. म्हणजे डिझेलला ज्यावेळेस टॅक्स भरला जातो तो शेतकऱ्याकडून वसूल केला जातो शेवटला. किंवा खत औषधं असेल सर्वांचेच टॅक्स इतके वाढून ठेवलेले आहेत. आणि या सर्व परिस्थितीत शेतमालाला हमीभाव देखील नाही. शेत आज कांद्याचे बाजारभाव पाहिले, गव्हाचे बाजारभाव पाहिले, त्यानंतर हरभऱ्याचा बाजारभाव असेल, सोयाबीनचे बाजारभावाची परिस्थिती जर आपण पाहिली, एवढ्या महागाची खतं ती मिळत नाही, कसं तरी मिळवायची मग टाकायची. आणि जर युरिया उपलब्ध नसेल तर महागाची खतं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना घ्यावी लागतात. म्हणून आम्ही कृषी विभागाला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी शासनाला विनंती करतो. माझ्या समेत अ, जुन्नर तालुका शेतकरी संघटनेचे युवक अध्यक्ष सचिन भाऊ थोरवे आहेत, अनिलदादा गावडे आहेत. आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊन कृषी विभागाला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर याबाबत जर कुठलंही ठोस असे पाऊल उचलले गेले नाही तर निश्चितपणे कृषी विभाग अ, कृषी मंत्र्यांना भेटून त्या ठिकाणी आम्ही सांगणार आहोत आणि नंतर मोठं आंदोलन या निमित्ताने करण्यात येईल. शेतकऱ्यांकडं निश्चितपणे सरकारने या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. लवकरात लवकर सर्व खते शेतकऱ्याला स्वाभिमानाने कशी मिळतील, आम्हाला भीक नको. आम्ही च- दुकानदाराकडे जायचं लाजीरवाणं, त्यांनी सांगायचं अ, युरिया नाही. शेत शेतकरी आज अ, भारत देशामध्ये साठ ते सत्तर टक्के अ, शेतीवर अवलंबून असलेले लोक जास्त आहेत आणि अ, शेती व्यवसाय करणारे लोक जास्त आहेत. तर अ, शेतकऱ्यांचा आहे हा जो जो देश आहे हा शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांचा देश असताना शेतकऱ्यांची जर ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण होत असेल तर निश्चितपणे लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणून अ, याकडं लवकरात लवकर अ, सरकार लक्ष देईल, कृषी विभाग लक्ष देईल असं खात्री आम्हाला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.